नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयातील आवारात नाशिक तहसीलदार कार्यालयाशेजारी आवारातील जलमय, चिखलमय, गटारगंगा, दुर्गंधीयुक्त तलाव सदृश परिस्थितीमुळे येथील अधिकारी, कर्मचारी आणि येणाऱ्या नागरिकांना डेंग्यूची लागण झाली आहे अशी माहिती मिळते. इथे संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे सर्व महसुली संबंधी धान्य पुरवठा रेकॉर्ड विभाग, दुय्यम निबंधक कार्यालय नंबर एक, नाशिक तहसीलदार, उपविभागीय अधिकारी त्र्यंबकेश्वर इगतपुरी असे विशेष महत्त्वाचे म्हणजे संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील आमदार, खासदार, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत यांना निधी पुरवण्याचं काम ज्या विभागातून केलं जातं असा जिल्हा नियोजन विभागाचे कार्यालय आहे. तर बाजूला बाजूच्या बिल्डिंगमध्ये ट्रेझरी मंडळ अधिकारी, माजी सैनिक विश्रामगृह, आपत्कालीन यंत्रणा कार्यालय, तर बाजूलाच उपयोगी कार्यालय नाशिक तालुका यांचे कार्यालय आहे. तर त्याच्यासमोरच दगडी बिल्डिंगमध्ये माननीय जिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, प्रशासन आयुक्त, नगर रचना, कुळ कायदा, तहसीलदार, जिल्हा धान्य पुरवठा अधिकारी, निवडणूक अधिकारी, मुख्यमंत्री कक्ष, तक्रार निवारण, गौण खनिज, जिल्हाधिकारी, पालकमंत्री आणि इतर मंत्री महोदयांसाठी असलेले सभागृह. यामुळे पालकमंत्री दादा भुसे, महसूल मंत्री आदी शासकीय, निमशासकीय सतत वर्दळ असलेल्या परिसरामध्ये अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्या परिस्थितीमुळे नागरिकांच्या, अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या आरोग्यास घातक असे डेंग्यूसारखे साथीच्या आजाराचे उत्पत्तीस्थान निर्माण झाले. तरी प्रशासन, अधिकारी आणि पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांनी तात्काळ लक्ष घालून नागरिकांच्या आणि अधिकाऱ्यांच्या आरोग्याच्या विषयांसंदर्भात तात्काळ दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी नाशिककरांकडून होत आहे. तर या नवरात्र महोत्सवाच्या काळामध्ये प्रशासन आपल्या व्यस्त असलेल्या कामातून वेळ काढून याकडे लक्ष घालील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे व संबंधित अधिकाऱ्यांना कालिका माता सद्बुद्धी देवो असं साकडं नागरिकांनी कालिका मातेकडे घातलंय. नाशिक लोकसेवा न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.